नमस्कार, news1washimमध्ये आपले स्वागत आहे. वाशिम जिल्ह्यातील मौजे कोंडाळा झामरे गावावर अतिवृष्टीचा मोठा फटका बसला आहे. पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून पुराच्या पाण्यात अनेक जनावरे वाहून गेली आहेत. या घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी थेट गावाला भेट देत नुकसानीची पाहणी केली. मौजे कोंडाळा झामरे महसूल मंडळात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेतीमधील उभे पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली असून जनावरांचे मोठे नुकसान झाले आहे. या परिस्थितीची माहिती मिळताच आमदार श्यामभाऊ खोडे यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी स्वतः घटनास्थळी येऊन परिस्थितीची पाहणी केली. या पाहणी दरम्यान उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर, तहसीलदार निलेश पळसरकर, मंडळ अधिकारी आशा आदबाणे, तलाठी राजूरकर, कृषी सहाय्यक मापारी, कृषी मंडळ पर्यवेक्षिका नागमोठे यांच्यासह प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. तर दुसरीकडे सामाजिक कार्यकर्ते जगदीश देशमुख, माधव झामरे, संतोष भाऊ इंगोळे, माजी सरपंच नितीन भाऊ इंगोळे, विश्वनाथ इंगोळे, ग्रामपंचायत सदस्य दत्ता इंगोळे तसेच गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची सविस्तर माहिती घेऊन पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. गावकऱ्यांच्या समस्यांना न्याय मिळावा यासाठी प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पाहत रहा news1washim. Amol More, Washim.
Local सेक्टरकडे धरण आहे. या, या मॅडम.
ठीक.
निवेदन
हो, हो, सांगितलेली आहे ते लोकल सेक्टरला. मी सीओ जिल्हा परिषदकडे पण यांच्या अनुषंगाने बोललेली आहे. सरांनी म्हटलं ते विषय बघतो म्हणून. मी आता काय स्टेटस आहे ते खात्री करते. पुढच्या नुकसान होणार नाही याची काळजी घेते.
ठीक आहे.
Thank you.